नमस्कार मित्रांनो, आज मी नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी तिथल्या लोकल लोकांची जी काय जमिनीचं अधिग्रहण झालं, त्या अधिग्रहण करताना तिथल्या लोकल लोकांची फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक झाली आणि त्या फसवणुकीच्या संदर्भात मी आज बोलणार आहे. आता ती फसवणूक झाली असं मी म्हणतोय, त्याला काय सपोर्ट आहे, तर त्याच्यासाठी मला त्या तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगावं लागेल. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट जो आहे हा डिक्लेअर झाल्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं त्या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टशी रिलेटेड वीस किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये त्याचा इन्फ्लुएन्स होईल आणि त्याप्रमाणे त्या एरियातली डेव्हलपमेंट, प्लॅन्ड डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, याच्यासाठी Navi Mumbai Airport Influential Notified Area, NAINA हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे, या याची घोषणा केली आणि त्या दहा जानेवारी दोन हजार तेराला त्याची घोषणा करताना सिडकोला त्याच्यासाठी स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून अपॉइंट केलं. त्याच्यानंतर त्याच दरम्यान मित्रांनो, लार दोन हजार तेरा म्हणजे the Right to Fair Compensation and Transparency in Land Acquisition, Rehabilitation and Settlement Act दोन हजार तेरा हा कायदा सेंट्रल गव्हर्नमेंटनं पारित केला. तो जो कायदा आहे तो महाराष्ट्रामध्ये एक जानेवारी दोन हजार चौदापासून इम्प्लिमेंटेशन झाला. आता ज्या वेळेला या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी जागा अधिग्रहण करायची होती, ती जागा अधिग्रहण करायच्या अगोदरच लार हा कायदा देशामध्ये आणि राज्यामध्ये इस्टॅब्लिश झालेला होता. आता नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी लागणाऱ्या जमिनीपैकी फार थोडी जमीन सिडकोकडे होती आणि बऱ्याच अंशी ती जमीन ही त्यांना शेतकऱ्यांच्याकडून अधिग्रहण करायची होती. एकोणीसशे सत्तरमध्ये आणि एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सिडकोने जी जागा लोकांच्याकडून घेतली ती अठराशे चौऱ्याण्णवच्या लँड ॲक्विजिशन ॲक्टप्रमाणे घेतली आणि लार आल्यानंतर सिडकोला पहिल्यांदाच जागा ही लार कायद्याप्रमाणे घ्यायची होती. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये लार हा कायदा आणताना त्यावेळच्या सत्तेत असलेल्या आणि अपोजिशनमध्ये असलेल्या आपल्या सगळ्या खासदार लोकांनी फार चांगल्या प्रकारे तो कायदा बनवला. आता तो कायदा बनवल्यानंतर त्या प्रकारचं कॉम्पेन्सेशन हे शेतकऱ्यांच्या ना मिळायला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांची फसवणूक नाही व्हायला पाहिजे, हा त्या कायद्याचा मूळ गाभा होता. आता सिडकोला ला जागा घे लारमध्ये घेणं अपेक्षित असताना एक मार्च दोन हजार चौदाला सिडकोचं पालकत्व असलेल्या नगरविकास विभागानं सिडकोसाठी एक गाईडलाईन पाठवली आणि सिडकोला कळवलं की एक जानेवारी दोन हजार चौदापासून राज्यामध्ये लार दोन हजार तेरा कायदा लागू झालेला आहे, त्याच्या प्रोव्हिजन्स अशा अशा आहेत आणि त्यांनी दुसरं एक ऑप्शन दिलं की या कायद्याप्रमाणे तुम्हाला जमीन घेणं अपेक्षित आहे आणि दुसरं असं ऑप्शन की तुम्ही या कायद्याप्रमाणे घेऊ शकता किंवा लोकांना विलिंगली जर ते आले, त्यांना ॲक्सेप्ट केलं तर तुम्ही त्यांना साडेबारा टक्केची जागा द्या आणि कॉम्पेन्सेशनसाठी ते इन टर्म्स ऑफ मनी देण्याच्या ऐवजी तुम्ही त्यांना टेन पर्सेंट लँड he two point five F S I द्या. मित्रांनो, लारमधली कमी प्रोव्हिजन आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं दिलेलं ऑप्शन ह्या दोघांचं कम्पॅरिझन केलं तर मी सिडको आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून इथल्या लोकांची जी घोर फसवणूक झालेली आहे असं जे म्हणतोय ते कसं तुमच्या लक्षात येईल. लारमध्ये अशी प्रोव्हिजन आहे की तुम्हाला मार्केटच्या किमतीच्या चारपट किंमत ही द्यायची आणि वीस टक्के निव्वळ मालकी हक्काचा भूखंड द्यायचा आणि त्या वीस टक्के भूखंडासाठी शेतकरी ज्या किमतीनं त्याला मिळणार आहेत पैसे त्याच किमतीनं तो देईल. म्हणजे थोडक्यात असं की शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या किमतीच्या ऐंशी टक्के किंमत ही मार्केट किमतीच्या चारपट दराने मिळायला पाहिजे आणि वीस टक्के किमतीच्या बदल्यात त्याला वीस टक्के निव्वळ मालकी हक्काचा भूखंड मिळणं अपेक्षित आहे, डेव्हलप्ड भूखंड मिळणं अपेक्षित आहे. आता या प्रोव्हिजनला फाटा देऊन सिडकोतल्या हुशार अधिकाऱ्यांनी आणि सिडको एकटं का, म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं अशा प्रकारच्या गाईडलाईनचं जी आर काढणं हीच मुळात चूक होते असं माझं म्हणणं आहे, स्पष्ट मत आहे. म्हणजे या प्रकारची चुकीची गाईडलाईन देऊन या प्रक लोकांच्याकडे जाऊन सिडकोतल्या अधिकाऱ्यांना लोकांना फसवून त्यांना चुकीची माहिती द्यायला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं लावलं असा माझा सरळ आरोप आहे. कारण जर लार कायदा महाराष्ट्रात इम्प्लिमेंटेशन झाल्यानंतर लोकांना त्या लार कायद्याची प्रोव्हिजन माहिती नसताना जर सिडको एक कंपनी जर जाऊन लोकांना त्या लार कायद्याविषयी चुकीची माहिती देऊन त्यांना विलिंगली तुम्ही आम्हाला त्या लार कायद्याला बगल देऊन जागा फुकट द्या, तुमची फसवणूक करून घ्या असं जर सांगत असेल तर त्याची काळजी कलेक्टर म्हणून पालक असलेल्या तिथल्या प्रशासनानं घेणं अपेक्षित होतं. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या एक अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट जर लँड घेताना काही चुकीचं करत असेल तर ते चीफ मिनिस्टरची जबाबदारी होती की त्यांना तिथे थांबवायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. मित्रांनो, जिथं जागेची चारपट किंमत देणं अपेक्षित आहे तिथं शून्य पैसे दिले.
जिथं त्यांना वीस टक्के निव्वळ भूखंड मिळणं अपेक्षित आहे तिथं त्यांना सांगितलं साडेबावीस टक्के आणि भूखंड दिला त्याच्या सत्तर टक्के म्हणजे ॲक्च्युअल पंधरा पॉईंट पंच्याहत्तर. त्याच्यानंतर लारमध्ये त्यांना मालकी हक्काचा भूखंड मिळाला असता ओनरशिपचा, इकडं त्यांना भाडेपट्ट्याचा भूखंड दिला साठ वर्षाचा. त्याच्या पुढे जाऊन त्या भूखंडावरती डेव्हलप करण्यासाठी त्यांना दहा लाख रुपये गुंठ्याप्रमाणे हे पैसे घेतले जातात. म्हणजे जमिनीचा एकही रुपया शेतकऱ्यांना दिला नाही, त्याच्या बदल्यात फक्त पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के जागा त्यांना दिली आणि ती जागा डेव्हलप करण्यासाठी वरती अजून दहा लाख रुपये गुंठ्याला घेतले. म्हणजे लारच्या प्रोव्हिजनला बगल देऊन एवढ्या मोठ्या प्रमाणातली फसवणूक महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि ही जी फसवणूक झालेली आहे, आश्चर्याची बाब म्हणजे ही फसवणूक झाली याची जाणीव ज्यांची फसवणूक झाली तिथल्या किती लोकांना आहे हा एक संशोधनाचा विषय आहे. त्याच्यानंतर या प्रकारची राजरोस फसवणूक झाली अजून आत आणि आत्तासुद्धा एअरपोर्ट झाल्यानंतर सुद्धा दुसरी जमीन घेण्यासाठी सिडको करते आणि याच्यासाठी आपल्याकडचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार यांचं कुणाचंच लक्ष नाही का ते ठरवून सगळेजण मिळून शेतकऱ्यांची फसवणूक करतात, असा एक संशोधनाचा विषय. मित्रांनो, ज्या एअरपोर्टमुळं इन्फ्लुएन्स होणार आहे आणि त्या एक शेत त्या शेतकऱ्यावरती किंवा तिथल्या जागेवरती त्याचा परिणाम होणार आहे, त्या नैनाच्या एरियामध्ये तिथल्या शेतकऱ्यांना त्यांच्या घेतलेल्या जमिनीच्या चाळीस टक्के निव्वळ भूखंड two point five F S I आणि काही डेव्हलपमेंट चार्जेस नाहीत या पद्धतीनं सिडको देते. आणि ज्या शेतकऱ्यांच्या जागेवरती एअरपोर्ट उभा राहणार आहे त्यांना लारमध्ये असलेल्या प्रोव्हिजनपासून सुद्धा वंचित ठेवलं जातं. आता नैनामध्ये दिलेली जी चाळीस टक्के आहे ती सुद्धा चुकीची आहे. त्या चाळीसच्या ऐवजी पन्नास टक्के टू पॉईंट फाय एफ एस आयचा प्लॉट मिळायला पाहिजे आणि ज्या लोकांची बांधलेली घरं आहेत ती जिथं आहे तिथं प्लॉट म्हणून रेग्युलराईज व्हायला पाहिजेत. या प्रकारचा एम आर टी पी ॲक्टमधला सिक्स्टी फोर जी वन प्रमाणे पुण्यामध्ये जी म्हाळ मालु Mhalunge P M R D एरियामधले ज्या टी पी स्कीम सँक्शन झाल्या तशाच इथं होणं अपेक्षित असताना तिथल्या नैनामधल्याही लोकांना काही प्रमाणात फसवलेलं आहे. तो एक वेगळा सब्जेक्ट आहे, पण आज मी फक्त एअरपोर्ट इन्फ्लुएन्शियल एरियामधल्या जागेसंदर्भात बोलणार आहे.
आता एअरपोर्ट इन्फ्लुएन्शियल एरियामध्ये हा नॅशनल प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये तुम्ही सहकार्य करायला पाहिजे असं सांगून आणि लोकांनीसुद्धा मोठा प्रोजेक्ट येतो आहे त्याला आपल्याला अपोज करता येणार नाही. लोकांच्याकडं अठराशे चौऱ्याऐंशीच्या चौऱ्याण्णवच्या त्या लँड ॲक्विजिशन ॲक्टचं बॉदरेशन होतं आणि त्यांना माहिती होतं की आपण नाही जागा दिली तर हे लोक मिलिटरी आणतात, फोर्स करतात आणि ते घेतात, पैसे नाही घेतले तरी ते आर डीमध्ये पैसे टाकतात. या प्रकारचा एक्सपिरियन्स लोकांच्या पाठीशी असल्यामुळं आणि लार कायद्या संदर्भात प्रबोधन असल्यामुळं लोकांनी ती जमीन दिली. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला मी नवी मुंबई एअरपोर्टचं गोडवा ऐकतो, आत्ता चालू होणार, मार्चमध्ये चालू होणार, एप्रिलमध्ये चालू होणार, ऑगस्टमध्ये चालू होणार, पुढं अजून ते डिसेंबरमध्ये चालू होणार म्हणतील, ते होईल ज्या वेळेला व्हायचं त्यावेळेला. पण त्या एअरपोर्टसाठी घेतलेली जमीन जी आहे ही जमीन शेतकऱ्यांच्याकडून फुकट घेतलेली आहे, शून्य किमतीला घेतलेली आहे. ही त्या जमीन देणाऱ्या लोकांना रिअलाईज होणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारची ही फसवणूक पचल्यामुळं अजून सिडको त्याच्या पुढची जागा म्हणजे एअरपोर्ट आता झाल्यानंतर पण अजून जी राहिलेली जागा आहे ती जागा अशाच प्रकारे लोकांनी सिडकोला दान करायला पाहिजे त्यांच्या मर्जीतल्या साडेबावीस टक्केच्या स्कीमप्रमाणे, अशी सिडकोची अपेक्षा आहे आणि ती एकदम चुकीची आहे. या व्हिडिओच्या मार्फत मी ज्या दहा गावातल्या शेतकऱ्यांची यासाठी जमीन गेली त्यांना मला ही जाणीव करून द्यायची होती की तुमच्याबरोबर हे लार कायद्याला बाजूला ठेवून किती मोठ्या प्रकारची फसवणूक झालेली आहे ह्याची आता तुम्हाला कल्पना असावी. गंमत अशी आहे की यातल्या कोणीही माणसानं आमच्यावरती अन्याय झाला आहे असा आवाज उठवलेला नाही. आता हाच अन्याय परत रिपीट करायला करायचा सिडको विचार करते आणि त्या रिपीट करण्याच्या अन्यायामध्ये मी स्वतःसुद्धा येतो, त्याच्यामुळं मला ह्याच्या विरुद्ध आवाज उठवणं हे क्रमप्राप्त झालेलं आहे. माझी येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना विनंती आहे, इरिस्पेक्टिव्ह ऑफ तुम्ही कुठल्या पार्टीचे आहे, तुम्ही या महाराष्ट्राचं पालकत्व घेतलेलं आहे, त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यावरती अशा प्रकारे शासनाकडूनच फसवणूक करून जर अन्याय होत असेल आणि त्या अन्यायाच्या बाबतीत तुम्ही जर अधिवेशनामध्ये आवाज उठवणार नसेल आणि तो नुसता आवाज उठवून फायदा नाही, म्हणजे या प्रकारची चुकीच्या प्रकारची ॲक्विजिशन ही भविष्यात कुठल्याच भागात झाली नसली पाहिजे या प्रकारचा ठराव अधिवेशनामध्ये मांडायला पाहिजे. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनं पारित केलेला लारचा जर कायदा आहे तो लारचा दोन हजार तेरा हा कायदा जर अंमलात आणणं शक्य नसेल तर एम आर टी पीमध्ये सिक्स्टी फोर जी वनमध्ये जर जागा हवी असेल तर ती जागा पन्नास टक्के ओनरशिपची जागा two point five F S आयची त्या शेतकऱ्याला परत देऊ आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी फक्त एक रुपये नॉमिनल चार्जेस घेऊन त्या प्रकारची डेव्हलपमेंट शक्य आहे. तर या प्रकारे माझं इथल्या ज्या लोकांच्यावरती अन्याय झाला आहे त्यांनी तो समजून घेऊन त्यांनी तो व्यक्त व्हायला पाहिजे. कुठंतरी लोक म्हणजे तो लोकांच्या तोंडून तो व्यक्त होणं हे अपेक्षित आहे, नाहीतर याच प्रकारचा अन्याय हा पुन्हा पुन्हा होईल आणि मग हा अन्याय त्याचा एक नियम बनेल. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटनं शेतकऱ्यांना च्यावरती अन्याय होऊ नये याच्यासाठी कायदा केला आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं शेतकऱ्यांना एक भुलीचं इंजेक्शन देऊन विलिंगली द्यायला सांगितलं की तुम्हाला तुम्ही विलिंगली लारचा कायदा बाजूला ठेवा म्हणून आम्हाला सांगा आणि विलिंगली आम्हाला दान करा. म्हणजे ज्या सिडकोनं त्यांच्याकडची जमीन काही तीन लाख कोटीची जमीन दोनशे वीस कोटीला दिली, ज्यांच्याकडं अकाउंटवरती चाळीस पन्नास हजार कोटी आहेत आणि लाखो कोटीची जमीन आहे, ती सिडको शेतकऱ्यांच्याकडे जाते आणि त्यांना आम्हाला तुमची जागा लार कायद्याला बगल देऊन दान करा आणि त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला एक रुपयाही देणार नाही, तुम्हाला पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टक्केचं भाडेपट्ट्याची जागा देतो आणि त्याच्या बदल्यात अजून दहा लाख गुंठ्याप्रमाणे तुमच्याकडनं वसूल करतो, असं मान्य करा असं म्हणून म्हणत फिरते आहे. ही आश्चर्याची गोष्ट आहे. धन्यवाद. माझं काम होतं की लोकांचं प्रबोधन करणं. ज्यावेळेला माझ्याबरोबर ती गोष्ट डील होईल त्यावेळेला मी कायद्याप्रमाणे त्याला फेस करायला समर्थ आहे, पण जास्तीत जास्त लोकांना त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीत समजावं यासाठी मी हा व्हिडिओ काढत आहे. धन्यवाद.